श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी कविता, Kavita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आपल्या रेसिपीचे नाव आहे डाळवडे. तर त्यासाठी बघा इथे मी चण्याची डाळ घेतलेली आहे आणि ती भिजत घातली. 4 तास भिजत घालायची, जास्ती पण नाही भिजवायची. तशी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला ही पाणी पूर्ण काढून घ्यायचे आहे, कारण आपल्याला याच्यात पाणी अजिबात वापरायचं नाही आहे. तर आपण असं पाणी काढून घेऊया, पूर्ण डाळीचं पाणी काढून घेऊया. तर इथे मी 1 कप होती ही डाळ चण्याची, ती बघा भिजून अशी फुलले. तर सगळं पाणी निथळूया. आता त्यासाठी लागणारे साहित्य मी दाखवते. हे बघा डाळ वडे करण्यासाठी लागणारे साहित्य, इथे मी 8 कळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत, थोडा कढीपत्ता घेतलेला आहे, 4-5 अशा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि आल्याचा छोटासा तुकडा असा कापून घेतलेला आहे. तर त्यासाठी मी हिंग अर्धा टेबलस्पून घेतलेला आहे, जिरं 1 टेबलस्पून घेतलं आहे आणि बडीशेप 2 टेबलस्पून घेतले, धन्याची पूड 2 टेबलस्पून घेतलेली आहे, हळद पावडर अर्धा टेबलस्पून घेतलेली आहे आणि मसाला एक टेबलस्पून घेतलेला आहे आणि एक कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे, थोडी कोथिंबीर घेतलेली आहे आणि 2 टेबलस्पून तांदळाचं पीठ घेतलेलं आहे.
पण आता करायला घेऊ.
ही बघा आपली डाळ साफ पाणी निथळलेली आहे. हे बघा पूर्ण पाणी निघालेलं आहे. आता आपण काय करायचं, मिक्सरच्या भांड्यामध्ये हिला म्हणजे अशी जाडसर अशी वाटून घ्यायची, दरदरी अशी वाटून घ्यायची. अशी मी आता काढून घेते, पण त्याच्या आधी आपल्याला ही थोडीशी डाळ थोडीशी बाजूला काढून ठेवायची.
आता मी
थोडीशी डाळ जरा बाजूला काढून ठेवते, कारण आपले डाळ वडे मग त्याच्यामध्ये थोडीशी अशी डाळ दिसली पाहिजे. तशी बाजूला काढून सर्व ही डाळ काढून घेते.
मी याच्यामध्ये ठेवलं.
आपल्याला याच्यामध्ये मिरच्या, आलं आणि लसूण टाकायचे आणि वाटून घ्यायचे. कढीपत्ता नाही घालायचे आपल्याला, कढीपत्ता घालायचा नाही. आता मिरच्या लसूण मी टाकून घेते. त्यात लसूण मिरची आलं मी टाकलेलं आहे आणि हे कढीपत्ता बाजूला दरदर वाटून घेऊ.
मिक्सरमध्ये ठेवलेला आहे.
बघा अशा प्रकारे मी असं दरदर म्हणजे असं वाटून घेतलं आहे. बघा एकदम प्लेन पण नाही आणि एकदम जाड पण नाही. अशा प्रकारे आता आपलं वाटून झालं आहे. आता आपण करायला घेतलं आहे, याच्यामध्ये आपण हे सर्व काढून घेऊ.
असं वाटका घेतलं आहे.
वाटलेलं डाळीचं मिश्रण सर्व असं मी काढून घेते. आता आपल्याला काय करायचे, आता आपल्याला सर्व याच्यामध्ये टाकून घ्यायचे. आता आपण आधी कढीपत्ता याचे तुकडे असे हातानेच करून टाकूया. कढीपत्त्याने खूप छान चव येते. असे हाताने तोडून तोडून असे टाकू याच्यामध्ये. आता एक एक सर्व याच्यामध्ये मी टाकत आहे. हिंग पावडर टाकली बघा, जिरं टाकलेलं आहे, बडीशेप टाकली आपण, धन्याची पूड टाकलेली आहे, हळद पावडर टाकली, मसाला टाकला, हा कांदा टाकला, सर्व मिक्स करून घ्यायचं. आणि ही जी चण्याची डाळ आपण ठेवलेली ती याच्यात घालून घेऊया आपण.
आणि ही तांदळाची पिठी 2 टेबलस्पून, याच्याने बाइंडिंग खूप छान होतं आणि कुरकुरीतसुद्धा होतं. आपले वडे कुरकुरीत होतात छान आणि तेल पण तेलकट पण नाही होत, त्यामुळे तांदळाची पिठी आवर्जून घाला. आणि चवीनुसार आता मीठ घालायचं आपल्याला, घालूया, कोथिंबीर घालूया.
आपल्याला
आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया.
सर्व मिक्स करून घेऊया.
अशा प्रकारे आपलं आता हे सर्व झालेलं आहे. आता आपण याचे वडे थापून घेऊ. आता एका साईडला मी तेल तापत ठेवलेलं आहे. अशा प्रकारे आपलं झालेलं आहे.
आता आपण वडे
आता आपण याचे वडे थापून घेऊया. हे बघा, असा एक गोळा असा उचलायचा आणि जसे तुम्हाला लहान मोठे पाहिजेत तसे तुम्ही करू शकता. हे बघा, म्हणजे पातळ पण नाही करायचं आणि एकदम जाड पण नाही. अशा याच्यामध्ये मी आता हे करून घेते अशा प्रकारे वडे. बघा, आता मी असे वडे करून घेते. हे बघा, असे म्हणजे जाड पण नाही जास्ती करायचं आणि असे पातळ पण नाही करायचं, एकदम फुगरे पण नाही. म्हणजे आपण साबुदाणे वडे कसे करतो त्या टाईप. आता मी हे सर्व करून प्रकारे आपले वडे तयार करून घेतलेले आहेत मी आता, आणि बाकीचं बॅटर मी ठेवून दिलेलं आहे.
अशा घेते.
आता आपण तेल तापत ठेवले, तेल तापलेलं आहे. आता आपण करायला तापलेलं आहे.
तेल घेऊ,
आता आपण वडे सोडूया त्याच्यात. मीडियम टू हायवरच तळायचं, एकदम स्लोमध्ये नाही तळायचे वडे. जरा वड्याने थोडं हे घट्ट झाले का मग आपण स्लो करूया. आता आपले वडे स्वतःहूनच सुट्टे झालेत आणि असे वरती आलेत. आता गॅसची फ्लेम थोडी स्लो करायची आणि आता आपण वडे फिरून घ्यायचे. ते स्वतःहून वरती आले ना का मग ते फिरून घ्यायचे, तोपर्यंत त्याला हात नाही लावायचा. हे बघा, आपण याला फिरून घेऊ. आता गॅसची फ्लेम मीडियम टू लोवरती करायची, आता हाय नाही करायची कारण ते आतून पण शिजला पाहिजे आपल्याला वडा, म्हणून मीडियम टू लोवरती आता त्याला आपण तळून घ्यायचं. पहिल्या स्टार्टला मीडियम टू हायवरती करायचं म्हणजे वडा फुटत नाही. आपले वडे मस्त खरपूस झालेले आहेत, आपण काढून घेऊया. बघा किती मस्त झाले आहेत खरपूस. आता आपण दुसरे वडे टाकून घेऊया. आता आपण दुसरी बॅच टाकूया. तर गॅसची फ्लेम परत मीडियम टू हायवर ठेवूया. आपले दुसरे बॅचचे पण वडे आता असे वरती आलेले आहेत, आपण फिरून घेऊया. मस्त वडे लागतात हे खूप टेस्टला. मस्त पाऊस पडत आहे आणि मस्त असे गरमागरम वडे, हा हा मस्त तिखट तिखट एक नंबर लागतात खायला. तुम्ही नक्की ट्राय करा. आपली दुसरी बॅच पण झालेली आहे, आता आपण काढून घेऊया.
मस्त झाले आहेत, कुरकुरीत, क्रिस्पी आणि खुसखुशीत, मस्त छान झाले आहेत. तर दुसरे राहिलेले ते मी करून घेते. हे बघा, आता मी तिसरी बॅच टाकले, तर ही पण आपण फिरून घेऊया. हे बघा, मस्त लागतात कुरकुरीत, क्रिस्पी, छान. तिसरी बॅच झालेली आहे, आता आपण काढून घेऊया. तेल निथळून घ्यायचं. मस्त झालेत कुरकुरीत, खुसखुशीत. हे बघा, छान झालेत आपले हे डाळवडे, किती छान झालेत कुरकुरीत, खुसखुशीत. आपले डाळवडे किती छान झालेत क्रिस्पी. हे बघा, बघा किती छान झालेत. तुम्हाला मी एक तोडून दाखवते. हा बघा, किती मस्त क्रंची झालेला आहे, एकदम छान. तर तुम्ही नक्की ट्राय करा. मस्त खोबऱ्याच्या चटणीबरोबर खूप छान लागणार. पण याच्यात म्हणजे काय चटणीची पण गरज नाही, असेच हे छान लागतात, कारण याच्यात आपण सगळे मसाले टाकलेले, लसूण, मिरची सर्व टाकलेले, त्यामुळे चटणीची पण गरज नाही. पण खोबऱ्याच्या चटणीबरोबर मस्त लागणार. तर तुम्ही नक्की ट्राय करा. अशा प्रकारे खाण्यासाठी तयार आहे डाळवडे. तर तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान झालेले आहेत. खोबऱ्याच्या चटणीबरोबर मस्त लागतील, असे पण छान लागतात. तर तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. त्याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू. धन्यवाद.